प्रत्येक गावातून मागच्या वेळेपेक्षा जादा लिन आपण आला पाहिजे ही खबरदारी घ्या एवढी आपल्याला विनंती करतो आणि मी लगेच लोक सम्रमान असतील गेले असतील माझ्याकडे बरीच लोक म्हणून मी आजच थांबतो आपला आपल्या विचाराचा बाबू अण्णा विचार विचाराला प्रामाणिकपणे काम करणारा उमेदवार हा यशवंत मागेच आपला या उमेदवार हा यशवंत मागेच असतील त्याची पुढगाजून आपण सगळ्यांनी काम आहे गाव